उल्हासनगर शहरामध्ये अनेक ठिकाणी पाण्याचा तुटवडा आहे. त्यामुळे अनेक नागरिक जे होते उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा आवाळे यांच्याकडे तक्रार घेऊन येत असत होते. त्यामुळेच आता येणाऱ्या काळामध्ये उल्हासनगर शहरामध्ये पाण्याचा तुटवडा का आहे याबद्दल त्यांनी दौरा केल्याने अनेक ठिकाणी त्यांना जाणवून आले की अनेक ठिकाणी हे पंप चालवले जातात. लोकांचं पाणी जे एक दुसऱ्यांचं पाणी एक दुसऱ्यांची लोकच घेत आहेत. एका ठिकाणी पाणी कमी येत असेल तर दुसऱ्या ठिकाणी ते पाणी जास्ती प्रमाणात पाणी ते घेत असल्याचं असं त्यांना दिसून आलेलं असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंधरवड्यामध्ये कदाचित संपूर्ण ही चौकशी केली जाईल आणि जिथे कुठेही बेकायदाप्रमाणे ही नळ जोडणी केलेली असेल ती नळ जोडणी पूर्णपणे त्याच्यावर कारवाई करण्यात येईल आणि सगळ्या घरांना पाणी देण्यासाठी त्यांनी आश्वासन दिलेल्या सोबतच त्यांनी सांगितलं आहे की कशा प्रकारे हा पाण्याचा तुटवडा होत आहे. त्यामुळे आता कुणालाही जास्त त्यामध्ये महिला वर्ग जो आहे त्यांना पाण्याची कमतरता होऊ नये यासाठी ते आश्वस्त आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांना पाणी मिळेल या आश्वासन दिलेलं आहे.
वारंवार माझ्याकडे तक्रारी येत राहतात की पाणी पोचलेलं नाही आहे, पाण्याची तुटवडा आहे. आणि जेव्हा आपण काटेकोरपणे जेव्हा अभ्यास केलेला आहे तर तुटवडा आपल्याकडे पाण्याचा कुठेही नाही आहे. आपण जास्त पाणी उचलत आहोत, त्याचा खूप भरमसाठ आपण बिलही देत आहोत आणि तरीही खूप अशी खंत आहे की जर लोकांकडे पाणी पोहोचत नसेल तर मला ॲक्च्युली वस्तुस्थिती जाणून घ्यायची होती, कारण की ऑफिसमध्ये बसून आपल्याला ते जाणून घेणं शक्य नाही आहे. वारंवार पद्धतीने मी ते व्हिजिटही केलेलं आहे, पण मात्र काल मी बारवी स्टेशन जिथून आपण पाणी उचलतो, कोणत्या प्रेशरने उचलतो, मग ते आपल्या संपमध्ये जातं, मग प मग आपण ई एस आरकडून आपण वेगवेगळ्या प्रभागाला देते ते देतो पॅनलमध्ये. तर टायमिंग चेक केले, सगळं चेक केलं. आता त्या अनुषंगानं जी गोष्ट मला आढळून आलेली आहे तर ते आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे की एका घराला जर पाणी मिळत नसेल तर तिथे खूप जास्त हे आहे की एका घराला खूप जास्त पाणी मिळालेलं आहे. म्हणजे सो बेसिकली पाणी कोणाचं तरी वाट्याचं आपण घेतोय हे आपण आधी समजून घेतलं पाहिजेत. आणि जोपर्यंत आपण हे उल्हासनगरवासी हे समजून घेणार नाही तोपर्यंत एक एकजूटपणे आपण त्याच्यावरती काम करू शकणार आहे. तर त्यामुळे पुढची ही आपली जी पा आपली उन्हाळी मोहीम जी पाण्याच्यासाठी असणार आहे ती समान सगळ्यांना समान जल ह्या अनुषंगाने असणार आहे. आता ते तुम्ही ठरवायचं आहे त्याला किती सक्सेसफुल करायचं आहे. Because काय होतं ना, सगळे कंप्लेंट्स करायला येतात, मात्र आपली चूक काय हे कोणाला कळत नाही. आता इलिगल कनेक्शन्स वन थिंग, ठीक आहे, म्हणजे कुठून घेतलेत काय घेतलेत तर तो वेगळा विषय. त्याच्यानंतर आपल्याकडे खूप हाय कपॅसिटीचे पंप्स जे आपण लावतो ते आहे, मल्टिपल कनेक्शन्स इन बिल्डिंग्स, हे सगळे विषय खूप खोल आहेत. आणि हे वरवरचे जरी खूप असे कमी वाटणारे असतील तरी ते कुठून तरी दुसऱ्याचं पाणी आपण दुसऱ्या वाट दुसऱ्याच्या वाटाचं पाणी आपण घेतो हे मात्र आपण अधोरेखित केलं पाहिजेत. आणि मग टेल एंडला ते पाणी न पोचणं आणि मग आपण म्हणतो की प्रेशर नाही आहे किंवा हे नाही आहे, तर कुठेतरी आम्ही त्याचा खूप सविस्तर सर्वे करणार आहोत. आम्ही त्याची खूप सविस्तर पॉलिसी आणणार आहोत आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाला, प्रत्येक घराला आणि प्रत्येक महिलेला, because सगळ्यांचा त्याची तिच्यावरती तो फार जास्त भर असतो पाण्याचा, पाणी भरण्याचा, टिकवण्याचा, तर तो भार आम्ही क कमी करण्याचा प्रयत्न करू. सग सगळ्यांनी मला याच्यामध्ये साथ द्यावी हीच मी अपेक्षा ठेवते. Thank you.